पहा, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही पंतप्रधान किसान सन्मित सन्मान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे, कारण कोट्यवधी शेतकरी pm किसान निधीच्या वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. कारण एकोणीसव्या हप्त्याचं वाटप हे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी करण्यात आलेले होते आणि आता त्याला दोन महिने होऊन गेलेले आहेत. तर वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे शेतकरी. तर वीसवा हप्ता हा एक एप्रिल ते एकतीस जुलै नाही तर तीस जूनच्या आत कधीही मिळू शकतो. कारण फेब्रुवारीमध्ये मिळाला होता एकोणीसवा, त्यानंतर मार्च, एप्रिल, मे आणि जून चार महिने, जूनमध्ये चार महिने होतात. तर एक एप्रिल ते तीस जूनच्या आत हा हप्ता मिळू शकतो. एकतीस म्हणजे जुलैपर्यंत वाट पाहण्याची शेतकऱ्यांना गरज नाही. जुलै महिना उजाडणारच नाही, कारण एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारीला मिळाला होता. तर पुढचा विसावा हप्ता हा चोवीस जूनच्या आत मिळणे अपेक्षित आहे. किती? चोवीस जूनच्या आत. आणि त्याच्या अगोदर जो अठरावा हप्ता होता की तो अठरावा हप्ता हा सतरा ऑक्टोबरला मिळाला होता. किती? सतरा ऑक्टोबरला. हा हप्तासुद्धा लवकरच मिळेल अशी आपण आशा व्यक्त करूया. धन्यवाद. ही होती शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.